किरण रिजिजू हे या देशाचे पार्लमेंटरी अफेअर्स मंत्री आहेत आणि अर्थातच अनेक वेळा पार्लमेंटमध्ये अनेक वर्ष किरण रिजिजूंनी एकत्र काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे अनेक वेळा जरी आम्ही विरोधा पक्षात असलो तरी सातत्याने काही बिलं पास करायची असतील किंवा काही कामकाजाबद्दल अनेक वेळा विरोधी पक्ष आणि सत्तेतले लोक हे एकत्र काम करत असतात आणि अनेक बिलं अशी असतात जी देशाच्या हिताची असतात, तेव्हा आम्ही एकत्रपणे ती बिलं पास करतो. त्यामुळे माझे आणि त्या पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्ट्रीचे नेहमीच चांगले संबंध राहिले, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवारसाहेबांनी एक गोष्ट आम्हाला सातत्याने सांगितली आहे, ज्याचा उल्लेख आदरणीय प्रधानमंत्रीही करतात, की देशामध्ये दोनच असे पक्ष आहेत जे कधीही पार्लमेंटमध्ये वेलमध्ये जात नाहीत. एक म्हणजे ओडिसाचा बिजू जनता दल आणि दुसरा आदरणीय पवारसाहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आणि त्याच्यामुळे आमचे अनेक वेळा, कारण का आमचा संविधानावर विश्वास आणि प्रेम आहे आणि आदर आहे आणि हा देश संविधानानेच चालतो, त्यामुळे जे काही पार्लमेंटरी प्रोसिजर्स आहेत त्यांनीच आम्ही काम करतो आणि त्याच्यामुळे पार्लमेंटरी प्रोसिजरप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेबांचाच आहे आणि त्याबरोबर त्यांना मेरिटवर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मायबाप जनतेने जी साथ दिली आहे त्या मेरिटवर ते ऑफिस मिळालेलं आहे.
ताई, आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने 370 GR ला मंजुरी दिली असं देखील पुढं आलेलं.
मला काय आश्चर्य वाटत नाही आहे, कारण त्यांचा आधीचा कालावधी सगळं पक्ष आणि घरं फोडण्यातच गेला. त्याच्यामुळे आता घाईघाईनी लोकसभेचा रिझल्ट लागल्यानंतर आणि त्यांचे सर्वे जे येत आहेत त्याच्यामुळे ही एक धावपळ चाललेली आहे त्यांची.
लोकसभेची निवडणूक होताना त्यावेळेसचे अजितदादा आणि नंतर आता जे अजितदादांमध्ये बदल झालेला आहे आणि आपण बघतोय की काल देखील अजितदादांच्या एका कार्यकर्त्यांनी पत्र व्हायरल झाले. दादा, आपण असे कसे काय निर्णय बदलू शकतो?
निनावी पत्र व्हायरल झाले.
मला याची खरंच काय माहिती,
ताई, सरन्यायाधीशांच्या घरी पंतप्रधान नरेंद्र मोदी गेले आणि त्या ठिकाणी आरती केली. कसं याकडे बघता? कारण राजकारणात अनेक टीका होते.
कारण म्हणजे या देशाचे सरन्यायाधीश खूप मोठं पद आहे आणि माननीय प्रधानमंत्री हे खूप मोठं पद आहे. त्याच्यामुळे दोन खूप महत्त्वाच्या पदावर असणारे ते लोक आहेत आणि अर्थातच वयाने कर्तृत्वाने ते सगळेच माझ्यापेक्षा अतिशय मोठे आहेत. त्याच्यामुळे लहान तोंडी मोठा घास मी घेणं योग्य नाही. पण साधारणपणे अशी घटना झाली नाही असं वाचनामध्ये किंवा जे काय आता वाचायला आज सकाळपासून चॅनल्सवर किंवा वर्तमानपत्राच्या ब्लॉग्समध्ये मिळतंय किंवा काही वकिलांनी त्याच्यावर भाष्य केलेलं आहे. पण मलाही थोडासा आश्चर्य वाटलं, पण माझा विश्वास आहे, माझा कोर्टावर विश्वास आहे आणि या देशाचे सरन्यायाधीश हे अर्थातच त्यांनी विचार करूनच हे काही केलं असेल, पण माझा आजही सरकारवर विश्वास नाही या, पण माझा कोर्टावर आजही विश्वास आहे.
ताई, असंच प्रकार जे झालेला पाहिजे, जे केंद्र सरकारच्या वतीने शिवसेनेचा उल्लेख शिवसेना शिंदे गट असा करण्यात आलेला.
असं आहे, शेवटी सत्यमेव जयते, सत्याचा विजय होतोच. रस्ता परखड असतो पण शेवटी त्याचाच विजय होतो. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्थापन आदरणीय पवार साहेबांनी केला, तो त्यांचाच पक्ष आहे. आणि डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ. तुम्ही जर कागदपत्र जर पक्षाचं कॉन्स्टिट्यूशन बघितलं, पक्षाच्या कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे तो पक्ष आदरणीय पवार साहेबांकडेच राहील, कारण का संघटना पवार साहेबांबरोबर आहे. जरी आमदार गेले असले तरी आमदार हे निर्णय प्रक्रियेत नसतात, संघटना ही निर्णय प्रक्रियेत असते, असं कॉन्स्टिट्यूशन सांगतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं. आणि ती कोर्टात केस चाललेली आहे. उद्धवजींच्या वडिलांनी बाळासाहेब, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी तो पक्ष काढला आणि हयात असताना तो उद्धवजींना त्यांनी दिला, त्यामुळे अर्थातच तो पक्ष उद्धवजींचाच आहे. मग राज ठाकरेंची लाईन किती जास्ती चांगली होती ना, त्यांचे काही मतभेद त्यांचे झाले असतील त्यांच्या संघटनेत, त्यांनी वेगळा पक्ष काढला, कारण संविधानाप्रमाणे प्रत्येकाला वेगळा पक्ष काढून त्याची मतं मांडण्याचा अधिकार आहे आणि तो असलाच पाहिजे. माझा आग्रह राहील कोणालाही. पण ज्या चुकीच्या पद्धतीने अदृश्य शक्तीने आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजी यांच्याकडून चुकीच्या पद्धतीने अदृश्य शक्तीने त्यांच्या सत्तेचा गैरवापर करून, आईस, इन्कम टॅक्स, CBI आणि EDचा गैरवापर करून पक्ष आणि घरं फोडली, त्याचं उत्तर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने लोकसभेला दिलेलंच आहे. आणि सत्यमेव जयते, सत्याचाच विजय शेवटी होतो. आणि मला आमची तर लढाई कोर्टात चाललेलीच आहे, कितीही वेळ लागला तरी आम्ही लढू, कारण का हा अन्याय आमच्यावर एकदा झालाय, तो दुसऱ्या कुणावर अदृश्य शक्ती करू नये याच्यासाठी आमची लढाई चालली. याच्यात आता त्यांना पक्ष चिन्ह हवं असतं, मागितलं असतं तर दिलं असतं, काय मोठं आहे, कुठलं गटुडा आम्ही वरती घेऊन जाणार आहे, कोण खाली हात आते और खाली हात जाते. पण ज्या चुकीच्या पद्धतीने अन्याय आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवर झाला, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. आणि मी सामान्य मराठी स्वाभिमानी माणसं, अन्यायाच्या विरोधात लढायची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि एक वैचारिक बैठक आम्हाला त्यानंतर छत्रपतींनी दिलीच, पण त्यानंतर शाहू फुले आंबेडकरांच्याच चौकटीत आणि त्यानंतर महाराष्ट्राचे लाडके सुपुत्र कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जो मंगल कलश आहे त्याच्यात या अन्यायाला कुठे जागा नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण या लोकांनी गलिच्छ करून ठेवलेलं आहे, पण त्याच्या विरोधात कोणीतरी लढलं पाहिजे. सगळेच होला हो करायला लागले तर देश कसा चालेल, आणि देश हा फक्त संविधानानेच चालेल.
ताई, महायुतीच्या माध्यमातून अनेक योजना महायुती सरकारने आणलेल्या आहेत.
ताई,
त्याचं श्रेयवाद कुठंतरी रंगताना दिसत आहे, कारण भाजपच्या वतीने उपमुख्यमंत्र्यांचा फोटो फ्लेक्सवरती लावण्यात येत नाही आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यकर्त्याकडून फडणवीस यांचे फोटो लावले जात नाही. कुठं तर श्रेय.